कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेला तसेच सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या पराक्रमाची यशोगाथा सांगणाऱ्या किल्ल्याची पडझड सुरू झाली असून आज त्यावर काही प्रमाणात डागडुजीचं काम सुरू करण्यात आलंय.
अरे राहू दे, ह्याला इकडे लावू. हा, राहू दे, त्याचा थोडा गॅप आहे, ते भरून टाकायचं. अरे दगड कुठं लावला की?
रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील हर्णे गावात ऐतिहासिक चार किल्ले आहेत. यापैकी गोवा किल्ल्याच्या बुरुजाची आणि प्रवेशद्वाराची पडझड झाली होती. या किल्ल्याच्या डागडुजीचे काम युद्ध पातळीवर सुरू असल्यानं समाधान व्यक्त होत आहे. किल्ल्याला दोन प्रवेशद्वार असून चोवीस बुरुज आहेत. यापैकी मुख्य प्रवेशद्वाराचं काम केलं जात आहे. तसेच समुद्र किनाऱ्याकडील दुसरा दरवाजा बंद होता, तो दरवाजा ओपन करण्यात आलाय. किल्ल्याच्या दुरुस्तीचं काम लातूर येथील कंपनीला देण्यात आलं असून जुन्या पद्धतीनं काम केलं जात आहे.
थोडं ही बाजू मध्या बनवा. हाँ, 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 हो गया, कल आया. हाँ, कल आया था गाड़ी, कल कल खाली हो गया, परसों आया था गाड़ी.
हाँ हाँ.
किल्ल्याच्या दुरुस्तीसाठी कोल्हापूर जिल्ह्यातील कारागार बोलवण्यात आलेत. तसेच किल्ल्यासाठी लागणारा दगड कोल्हापूर, लातूर या जिल्ह्यातून मागवला गेलाय. तसेच किल्ल्याच्या कामात कोणतीही कसर राहू नये, काम मजबूत व्हावे यासाठी प्रयत्न सुरू आहेत. हा किल्ला ऐतिहासिक असल्यानं त्याच्या दुरुस्ती कामाकडे शासन आणि प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे असं बोललं जात आहे. पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली हे काम सुरू असल्याचं सांगण्यात आलंय.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.